Check out who's trying shoes on me. Okay आहेत का हे की मोठे आहेत? हॅलो,
काय?
हे शूज ओके आहेत की मोठे आहेत?
बघते तर नॉट बांधून.
नॉट बांधून बघते.
अभिनेता श्रेयस तळपदेचा हा व्हिडिओ आहे त्याची लेक आद्यासोबतचा. या व्हिडिओमध्ये आद्या श्रेयसला शू लेस बांधण्यात मदत करताना दिसते. श्रेयस लेकीसोबतचे असे अनेक फोटो आणि व्हिडिओ सतत शेअर करत असतो. आता मात्र श्रेयसने लेकीसाठी सोशल मीडियावर एक खास पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमधून श्रेयस लेकीसाठी व्यक्त झालेला दिसून आला. नुकताच आद्यासोबतचा एक फोटो श्रेयसने शेअर केलाय. या फोटो श्रेयस फोनमध्ये पाहतोय आणि आद्या त्याला काहीतरी विचारताना दिसून येते. या फोटोला कॅप्शन देत श्रेयसने, कारण तिला एकाच वेळेला बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या असतात, असं कॅप्शनमध्ये म्हटलंय. आद्या त्या हळूहळू मोठी होते आणि तिला नवनवीन गोष्टी शिकण्याची, जाणून घ्यायची उत्सुकता आहे. त्यामुळेच लेकीसोबतचा हा फोटो शेअर करत श्रेयस लेकीसाठी व्यक्त झालेला दिसून आलाय. श्रेयस हा सोशल मीडियावर बराच ऍक्टिव्ह असतो. लेकीसोबतचे असे अनेक गोड फोटो आणि व्हिडिओ तो सतत सोशल मीडियावर शेअर करताना दिसतो. नुकताच डॉटर्स डे झाला आणि डॉटर्स डे निमित्त श्रेयसने आद्यासाठी तर पोस्ट शेअर केलीच होती, त्यासोबतच त्याने त्याच्या ऑनस्क्रीन लेकी परी म्हणजेच बालकलाकार मायरा वायकूळ आणि आपडे थापडे सिनेमात दाखवण्यात आलेली त्याची लेक माऊ म्हणजेच बालकलाकार खुशी हजारे यांच्यासोबत फोटो पोस्ट करत त्यांच्यासाठीही खास पोस्ट शेअर केली होती. तर मग तुम्हाला श्रेयसने लेकीसाठी केलेली ही पोस्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या Lokmat Filmy यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.
Check out who's trying shoes on me. Okay आहेत का हे की मोठे आहेत? हॅलो,
काय?
हे शूज ओके आहेत की मोठे आहेत?
बघते तर नॉट बांधून.
नॉट बांधून बघते.